बघू शकतात आम्ही कुठं आलेलो आहे फिरायला. रोशन आम्ही, रोशन बघा छोटी गाडी घेऊन फिरतोय. रोशनची गाडी फक्त, रोशन पण गाडी घेऊन आलेलं आहे सोबत. रोशन दाखव बेटा, कुठे आहे तुझी गाडी? हा, कुठली? काय नाव तुझ्या गाडीचं? बघू शकतात फुलं कसे इथं, कशी छान छान फुलं आहे. तुम्हाला फुलं दाखवतो बघा, अशी फुलं इथं बघू शकता. तुमच्याकडे अशी फुलं आहेत का सांगू शकतात तुम्ही? सांगा बरं, तुमच्याकडे अशी फुलं आहेत का? बघा कशी फुलं आहेत, आहेत का? इकडं पूर्ण असं वाटतं की पूर्ण झेंडूचेच फुलं आहे का? बघा सर्व फुलं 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 सर्व तेच दिसत आहे. असं वाटतं झेंडूचेच फुलं आहे का? बघू शकता का? एक फुल दाखवतो तुम्हाला, हे बघा, आहे का? पूर्ण झेंडूच्या फुलावानी दिसतंय बघा, पूर्ण तेच आहे सर्वीकडं. तो रोशन तिकडे आहे बघा खाली. थोडं उन्हामध्ये यायचं म्हणे, बाहेर जायचं बाहेर जायचं म्हणून आणलं रोशनला बाहेर. बघा बघू शकतात रोशनकडे. काय करतो रोशन बेटा? काय आहे? बघू तुझी गाडी. अरे बापरे, अरे अरे खाली चालली. अरे अरे पकड पकड तिला, पकड पकड. पकडली का? बघू शकतात कसं वातावरण इकडं. हे बघा इथं बंगले, इथं बंगले बघू शकतात कसे बंगले बघा, खूप मोठे मोठे बंगले आहे आणि असं निसर्गरम्य वातावरण आहे, बघू शकतात. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. Thank you. तर चला, काय चालू झालाय का?
हम्म.
इकडे फिरणं अशी, इकडून दाखव, अशी गोल गोल फिरणं अशी माझ्या. हळूहळू फिरव कॅमेरा. अशी गोल गोल फिर, अशी माया गोल गोल. रोशन ये बेटा इकडं. काय करतो? बघू तुझी गाडी कुठली आहे?
चलू द्या.
कोणाची गाडी आहे?
माझी.
दाखव.
ये व्हाइट कलर.
बरं.
ऑटो में चलती है.
हाँ?
ऑटो में चलती है.
बरं बरं, ठीक आहे, चल मग.
मैं तुम्ही बतलाई बीबी को लागते नहीं चलती है.
चला.
झाला. पळशील.
उतर उतर बेटा, खाली खाली उतर.
काय चलो झाला.